चला, लक्षवेधी क्रमांक 10.
लक्षवेधी क्रमांक 10.
वितरित केल्याप्रमाणे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. खरं तर मी आदरणीय मंत्री महोदय मकरंद आबा पाटलांचे विशेष आभार मानेल. एखादा संवेदनशील मंत्री एखाद्या खात्याला लाभल्यानंतर त्याचा काय फायदा होऊ शकतो हा आपण अतिवृष्टी झाल्यानंतर अनुभवलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मे, जून, त्यानंतर परत सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या महिन्यांमध्ये अतिवृष्टी, सततचा पाऊस हा मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि याच्यामुळे भरपूर असं नुकसान झालं होतं. या नुकसानाची मोठ्या प्रमाणावर भरपाई पण आलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, माझा जो प्रश्न आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ही नुकसान भरपाई आली ती उभ्या असणाऱ्या पिकाला आली आणि जी काही राहिलेली आहे त्यांनी मला आश्वासित केलं आहे आणि मी त्यांना विनंती करतो की उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत, निवडणुकीच्या प्रक्रियेमुळे अधिकाऱ्यांना वेळ नव्हता, ती लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळून जाईल अशी व्यवस्था करावी. त्याचबरोबर हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कांद्यासंदर्भात आहे. कांद्याचं जसं एक एक टरफलं काढलं ते म्हणजे थोडक्यात राजकारणामध्ये एकेकाचं वस्त्रहरण झाल्यानंतर जसं डोळ्यात पाणी येतं तसं कांद्याचं टरफलं काढलं की डोळ्यात पाणी येतं आणि कांदा हा कायम कोणाच्या कोणाच्या डोळ्यात पाणी आणतो. एकतर भाव वाढले तर शहरी भागाच्या सर्व नागरिकांच्या डोळ्यात पाणी येतं, भाव पडले तर आमच्या ग्रामीण भागाच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस आपण जो काही शासनाचा GR आला होता त्या GR नुसार जो GR आला होता साधारण 10 एप्रिल 2023चा, त्यानुसार 33% नुकसान मिनिमम जिथं झालेलं आहे तेवढाच आपण नुकसान भरपाईमध्ये घेतलं. कांदा पीक अशी परिस्थिती आहे की जे नुकसान त्यावेळेस लक्षात येत नाही की 33% झालं असेल, उत्पन्न निघाल्यानंतर लक्षात येतं. त्यामुळे काही पिकं, काही शेतकरी असे आहेत की ते ह्या सर्व प्रक्रियेपासून वंचित राहिलेत.
प्रश्न घ्या
त्याचबरोबर 2014च्या जे लेट खरीप किंवा अर्ली रब्बी जे लागवडी आहेत कांद्याच्या, याच्यामध्ये जो कांदा लागवड झाला होता हा निघाला होता आणि पोस्ट हार्वेस्टसाठी शासनाची एकदम स्पेसिफिकच आहे अध्यक्ष महोदय.
विक्रमजी, आपण विक्रमजी, आपण प्रश्न विचारा, पॉइंटेड प्रश्न.
आपल्याकडे कांदा असेल, कांद्याची काय वेदना आहे हे संपूर्ण राज्याने पाहिलेले अनेक सरकार सुद्धा गेलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे 5 मिनिटं अजून गेल्याने फरक पडणार नाहीत. माझी कळकळीची विनंती आहे, मुद्दे सुतच आहे, मुद्दा चुकत असेल मला तुम्ही थांबू शकता, मी खात्रीशीर आपल्याला विनंती करतो.
नाही नाही, पॉइंटेड विचारा प्रश्न.
तर मे 2025 मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस पोस्ट हार्वेस्टेड जो कांदा आहे, कांदा काढून जो वळ्या ज्यावेळेस मांडल्या जातात तो कांदा सुकवायला लागतो, हा कांदा सुकले गेला नव्हता, जो पावसात भिजला होता, या कांद्याला कोणतीही मदत झाली नव्हती. असे अनेक वेगवेगळी पिकं आहेत, त्यामध्ये मका असेल, सोयाबीन असेल, अशांनाही मदत झाली नव्हती. त्याचबरोबर जो कांदा हा आपण चाळीमध्ये टाकला होता किंवा हा काय म्हणणार तुमच्या ज्या ज्या वखारींमध्ये ठेवला गेला होता, ह्या सर्व कांद्याचं योग्य पद्धतीने न सुकवल्यामुळे याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मधल्या काळामध्ये ज्यावेळेस वखारी फोडल्या होत्या त्या शेतकऱ्यांना हा कांदा थेट बाजार दाखवावा लागला होता. अवघ्या काही महिन्यामध्ये जो वर्षभर ठेवण्याजोगा कांदा होता, उन्हाळी कांदा, त्याला सुद्धा बाजारात घेऊन जावं लागलं होतं. त्यामुळे कांद्याचे भाव हे मोठ्या प्रमाणावर पडले होते आणि भाव पडल्यामुळे आपल्याला जो नुकसान होतं, त्यामुळे माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे की आपण NDRF आणि SDRFच्या माध्यमातून जो पोस्ट हार्वेस्टची जी स्कीम आहे याच्यामध्ये या सर्व पिकांना बसू शकाल का, या दृष्टिकोनातून आपण काही प्रयत्न करणार का? त्याचबरोबर जे काही मी एक अनुभवलं आणि मी जे काही पत्रव्यवहार केला त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की कांदा काढून तो स्टोअर केलेला आहे, हा स्टोअर कांदा आपल्याकडे पोस्ट हार्वेस्टमध्ये येत नाही, तो प्रोसेस गुडमध्ये जातो किंवा प्रोसेसिंगसाठी बाजूला काढलाय असं नियम सांगतो. तर आपण केंद्र सरकारला लिहिणार आहात का किंवा ही अट बदलून, कारण तो कांदा शेवटी शेतकऱ्याच्या शेतातच आहे, भले तो स्टोअर जरी केला असला तरी तो त्यांनी बाजार पाहिलेला नाही. त्यामुळे आपण शेताने स्टोरेजपर्यंत जाण्यापेक्षा, शेतकऱ्याचा शेतीमाल हा स्टोरेजपर्यंत जाण्यापेक्षा शेतकऱ्याचा शेतमाल हा बाजारापर्यंत जाईपर्यंत त्याला आपण आश्वासित कराल का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. त्याचबरोबर मगाशी जो 2 नंबरची लक्षवेधी होती त्यात मला एक विषय मांडायचा होता, तो म्हणजे मोठ्या प्रमाणावर जो पाऊस झाला, आमच्याकडे फ्लॅश फ्लड झाले आणि फ्लॅश फ्लडची नोंद कुठल्याही वेदर सेंटर्सला होत नाही, म्हणजे हवामान मापन केंद्र तिथं होत नाहीत कारण तो ठराविक एरियामध्येच होतो. या फ्लॅश फ्लड्समुळे आमच्याकडे 2 मृत्यू झाले, त्यांना सरकारने मदत सुद्धा दिलेली आहे, त्यांना मदत मिळालेली आहे, पण अनेक रस्ते आणि अनेक बंधारे हे आमचे खराब झाले होते, दोनदा दोनदा दुरुस्त झालेत.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
तर अशांसाठी जे आपण डिपार्टमेंट वाईज आहेत तर NDRF मधनं आपण एक्स्ट्रा काही निधी उपलब्ध करून द्याल का, अशी आपल्याला विनंती करतो.
चला,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विक्रमजी पाचपुते यांनी कांद्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की राज्यामध्ये तब्बल 2.49 लाख हेक्टर क्षेत्रामध्ये जो कांदा होता त्याला आपण बागायतीप्रमाणे म्हणजे हेक्टरी 17,000 याप्रमाणे 3 हेक्टरपर्यंत, म्हणजे NDRFचं 2 हेक्टरपर्यंत आपण वाढीव 1 हेक्टरची मदत देऊन व समांतरपणे रब्बी हंगामाला सुद्धा आपण प्रति हेक्टर 10,000 रुपये याप्रमाणे 27,000 रुपये प्रति हेक्टर असं 3 हेक्टरपर्यंत आपण नुकसान भरपाई देण्याचं त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि ती दिलेली सुद्धा आहे.
10 नावं काढून द्या.
त्यांचा दुसरा विषय आहे की बाबा जी काही
10-12 नावं लिहून द्या, 12 नावं लिहून द्या याच्यात.
कांदा शेतामध्ये त्या ठिकाणी काढून पडला होता, तर अद्याप त्या शेतकऱ्यांना त्या संदर्भात नुकसान भरपाई मिळाली नाही.
नावं लिहून द्या ना तुम्ही.
परंतु हा निर्णय त्यावेळेला सरकारने घेतलेला आहे की जो कांदा शेतामध्येच म्हणजे काढून बांधावर असेल किंवा तिथंच बाजूला शेतामध्ये असेल तर या संदर्भामध्ये सुद्धा पंचनामे करून संबंधित शेतकऱ्याला मदत देण्याचा निर्णय सुद्धा हा सरकारने घेतलेला आहे. त्यामुळं असे कुठले जर त्यांचे पंचनामे राहिले असतील तर त्यांनी मला त्या पद्धतीनं पत्र द्यावं, सांगावं. निश्चितपणानं संबंधित तहसीलदार कलेक्टरना विचारून ती माहिती घेऊन उर्वरित शेतकऱ्यांनाही मदत देण्याचा आपण प्रयत्न करू.
जो चाळीमधला कांदा या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न केला. मुळामध्ये आपण जी मदत देतो ती NDRFच्या निकषानुसार देतो. NDRFच्या निकषामध्ये चाळीमधील कांदा किंवा सडलेला कांदा चाळीमध्ये किंवा नंतर खराब झालेला कांदा याला मदत देण्याचं कुठेही तरतूद नाही. तरीसुद्धा सन्माननीय सदस्यांच्या आग्रहाखातर किंवा एकूणच कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आलेली परिस्थिती पाहता आपण संबंधित प्रस्ताव NDRFकडे त्या ठिकाणी पाठवू आणि त्या संदर्भामध्ये योग्य ते मदतीचा पाठपुरावा निश्चितपणानं करू.